आपल्या मुलाच्या वयाच्या तरुणासोबत शारीरिक संबंध ठेवणे याच्यापेक्षा अजून काय दुर्दैव असावं. सदर महिला ही 40 वर्षीय असून तिचा प्रियकर असलेला विलास हा केवळ 25 वर्षीय तरुण होता. महिला ही किराणा व्यावसायिक असल्याने विलास हा तरुण गेल्या 6 महिन्यापासून त्या ठिकाणी कामासाठी होता. याच दरम्यान आपल्याच मालकीनबाईशी त्याचे प्रेमसंबंध जोडून आले आणि याच प्रेमसंबंधातून घडलेली ही विचित्र व धक्कादायक प्रकारची घटना. तर जास्त वेळ न घेता एकदम शॉर्टकट प्रकारे आम्ही घटना story सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. तर 17 डिसेंबर 2024 रोजी औरंगाबादच्या संतोषी नगर भागातील घडलेला हा संपूर्ण प्रकार. विलास वय 25 व शालूबाई वय 40 या दोघांचे प्रेमसंबंध होते. विलास हा तरुण या महिलेकडे गेल्या 6 महिन्यापासून काम करत होता. त्यांच्यात अनैतिक प्रेमसंबंध होते आणि विशेष म्हणजे शालूबाई या महिलेने आतापर्यंत विलास या तरुणाला भरभरून पैसा दिला होता. हे तेव्हा स्पष्ट झाले जेव्हा पोलिसांनी विलासची बँक स्टेटमेंट तपासली होती. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे घटनेचा मेन मुद्दा असा आहे की गणेश सावळे वय 24 या तरुणाने आपल्याच आईला म्हणजे शालूबाई हिला विलास सोबत आपल्याच घरात थेट संबंध ठेवताना रंगेहात पकडले होते आणि हाच राग मनाशी धरून 17 डिसेंबर रोजी त्याने आपल्याच किराणा दुकानात काम करत असलेल्या विलास याला वजनी काट्याचा 5 किलोचा गट्टू डोक्यात घातला होता. त्यातच त्याचा जागेवर तडफडून मृत्यू झाला होता आणि ही हत्या त्याने दिवसा केली होती. पण आता महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा आरोपी गणेश याला अटक करण्यात आली आणि हत्या का केली असा जाब विचारला तर त्याने व त्याची आई शालूबाई हिने अगदी चातुराईने वेगळं उत्तर दिलं. कारण खरं सत्य सांगितले तर समाजात बदनामी होईल, कारण शालू व विलास यांच्या शारीरिक संबंध होते. तर आरोपी गणेशने पोलिसांना असं सांगितलं की विलासने माझ्या आईचा मोबाईल फोनचा पासवर्ड चोरक्या नजरेने जाणून घेतला होता. त्यानंतर त्याने अनेक वेळा माझ्या आईचा मोबाईल हाताळून ऑनलाईन प्रकारे त्याच्या खात्यात बराच पैसा ट्रान्सफर केला आहे. हे ऐकून पोलिसांनी मयत विलासच्या बँक खात्याची स्टेटमेंट चेक केली तर त्यात स्पष्ट झाले होते की विलासने आरोपी शालूबाई हिच्या मोबाईल नंबरवरून आपल्या बँक खात्यात आतापर्यंत जवळपास 6.5 लाख रुपये ऑनलाईन पद्धतीने चोरले होते. पण यात किती सत्यता होती की विलासनेच ते पैसे चोरले होते? खरी गोष्ट अशी आहे की शालूबाई या महिलेने शरीर संबंध ठेवण्याबद्दल प्रेमापोटी त्याला एवढा पैसा दिला होता. पण हे सत्य तेव्हा समोर आलं जेव्हा विलासचा एक चुलत भाऊ पोलिसांकडे आला आणि त्याने शालूबाई व विलासच्या अनैतिक नात्याबद्दल पोलिसांना सांगितले. कारण विलासने या प्रेमाबद्दल फक्त आपल्या चुलत भावाला सांगितलं होतं. आता आरोपी म्हणून तर गणेश याला विलासच्या हत्येची शिक्षा तर मिळणारच होती, पण पोलिसांना हत्येचं मुख्य कारण जाणून घ्यायचं होतं.
विलासच्या चुलत भावाने शालूबाई या महिलेबद्दल जेव्हा पोलिसांना सांगितलं होतं तेव्हा तोच आधार घेत पोलिसांनी शालूबाई हिची कसून चौकशी केली तर तिने मान्य केलं की माझे विलाससोबत प्रेमसंबंध होते. माझा मुलगा गणेश याने मला काल रात्री विलाससोबत पाहिलं होतं, पण गणेशने आम्हाला तसल्या अवस्थेत पाहिलं हे मलाही माहीत नव्हतं व विलासला सुद्धा माहीत नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी गणेश माझ्याकडे आला आणि रागाच्या भरात मला मारहाण केली आणि त्याने मला विलासबद्दल विचारलं, पण मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही. आणि थोड्याच वेळात मला समजलं की त्याने विलासची हत्या केली आहे. तर अशा प्रकारे या हत्येचे मुख्य कारण समोर आले. खरंच प्रेमसंबंधातून घडलेल्या घटना खूपच विचित्र व भयंकर असतात. यातून हे नक्की स्पष्ट होते की शालू ही पैसा देऊन विलासकडून शरीरसुख घेत होती आणि विलासही पैशापोटी शालूबाईला शरीरसुख देण्यात कोणतीही कसर सोडत नव्हता. पण शालूबाई यांचा मुलगा गणेश व प्रियकर विलास हे कदाचित एकाच वयाची असेल. म्हणजे ती बाई शरीरवासनेच्या इतक्या आहारी गेली होती की आपल्या मुलासारख्या तरुणाकडून संबंध ठेवत होती. किती लज्जास्पद गोष्ट आहे. विलासचा जीवही याच महिलेमुळे गेला आणि तिचा मुलगा गणेश हा सुद्धा आईच्या घाणेरड्या कृत्याने जीवनभर कारागृहात सडणार आहे. अशा या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.